आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. पतंजली योगपीठ हरिद्वार शाखा खामगावच्या वतीने श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे अध्यक्ष देविदास शर्मा यांचा सत्कार करण्यात आला. नाना नानी पार्क, जलंब रोड येथे एक दिवसीय निशुल्क योग शिबिराचे आयोजन दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी पाच ते सात वाजता करण्यात आले होते. शहरातील धार्मिक व सामाजिक क्षेत्रात सदा अग्रेसर असणारे सेवाभावी निस्वार्थी श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे सर्वेसर्वा देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांचा सत्कार करण्यात आला. भजनी मंडळाच्या माध्यमातून देविदास शर्मा यांच्या संकल्पनेतून मागील पंचवीस वर्षापासून विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थपणे मुख में हो रामनाम, रामसेवा हाथ में हे ध्येय घेऊन वर्षभर विविध उपक्रम, पशुपातवरील गोरगरीब लोकांना थंडीच्या दिवसात ब्लँकेट व गरम कपडे वाटप, पक्ष्यांची उन्हाळ्याच्या दिवसात पाण्यासाठी होणारी भटकंती पाहता जलपात्र वाटप, सामान्य रुग्णालयात पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान, दिवाळीला गोरगरीब लोकांना मिठाई व कपडे वाटप असे अनेक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाची कार्याची दखल घेत पतंजली योगपीठ हरिद्वार राज्य प्रभारी आमदार संजीवनीताई माने यांच्या हस्ते देविदास शर्मा यांचा शाल व श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विहिप जिल्हा मंत्री तथा योगेश शिक्षक राजेंद्र सिंह राजपूत, पतंजली तालुका प्रभारी भिकाजी रेठेकर, अमित जोशी, मंगेश भोपळे, सुनील सातव, दिलीप डंबेलकर, मामनकर सर, गणेश श्रीसागर, शिवाजी पाटील कव्हाळे सर, तहसील प्रभारी शोभा बाळापुरे, मीडिया प्रभारी नंदा सदावर्ते, महामंत्री मालती पोटरे, योग शिक्षिका मनीषा भोपळे, वर्षा काळे, वर्षा सातव, लक्ष्मी डंबेलकर, स्वाती सातव, सुशीला मनसे, अनु अग्रवाल, शोभा परदेशी व आयोजक महिला पतंजली योग समिती बुलढाणा, पाचो संघटक पतंजली योग समिती भारत स्वाभिमानी, पतंजली किसान सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य व शेकडो पुरुष महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योग शिक्षिका मनीषा भोपळे यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.